हा काँग्रेसचा विचारांचा जिल्हा आहे, बालेकिल्ला आहे. वसंतदादा यांना मानणारा हा जिल्हा. इथं सातत्यानं 16 वेळा लोकसभाचा म्हणजे विजय काँग्रेस पक्षाचा झालेला आहे आणि अशा वेळेला आम्ही सर्वजण लोकसभेची तयारी केलेली आहे. गेले 5 वर्ष हा मतदारसंघ आम्ही काँग्रेस पक्षाकडं निश्चितपणाने असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातनं तयारीही विशाल पाटील हे करत होते आणि एक अत्यंत अनपेक्षित निर्णय आज आम्हाला हा कळाला आणि यामुळं निश्चितपणानं खरं म्हणजे भाजपचा पराभव करणं हा प्राथमिक उद्देश सर्वांचा आहे, विशेषतः महाविकास आघाडीचा, इंडिया गठबंधनचा. आणि अशा वेळेला इथली जागा ही शिवसेनेला जाऊ नये म्हणून आम्ही सर्व बाजूने आमची बाजू मांडली. आज ह्या निर्णयानंतर सामान्य कार्यकर्ता अस्वस्थ आहे, इथली जनता अस्वस्थ आहे आणि अशा वेळेला लोक भावना लक्षात घेता खरं म्हणजे शिवसेना नेत्यांना अजूनही आमची विनंती आहे की तुम्ही हा निर्णय माघारी घ्यावा, कारण ह्या निर्णय म्हणजे पूर्णविराम नाही, हा निर्णय म्हणजे आम्ही स्वल्पविराम समजतो. कारण महाविकास आता जे लोकसभेच्या ज्या ज्या पक्षाच्या जागा डिक्लेअर झाल्या त्यामध्ये काही उमेदवार बदललेले आहेत, तशा प्रकारचाही निर्णय होऊ शकतो असं आम्ही आशादायी आहोत. परंतु ह्या ठिकाणी आता म्हणजे जनतेचा रोष लक्षात घेता इथं आता भविष्याची किंवा ज्योतिषाची गरज राहणार नाही की ही जागा महाविकास आघाडीकडे राहील का नाही.
पण तुम्ही दिल्लीमध्ये जे काही बैठका झाल्या, जाणं येणं झालं, त्यावेळी तुम्ही खांद्याला खांदा लावून होता दोघा जणांच्या. हायकमांडनंच पहिल्यापासून रिस्पॉन्स दिला नाही म्हणावा असा, त्यामुळे ही वेळ आतापर्यंत आली.
नाही, हे चुकीचं आहे. हायकमांड निश्चितपणे सकारात्मक होतं, राज्यातले नेते आमचे सकारात्मक होते. नाहीतर आम्ही ज्या वेळेला इथं म्हणजे सांगलीत येऊन ज्या वेळेला इथं शिवसेनेनं त्यांचा उमेदवार जाहीर केला त्यावेळीपासूनच आम्ही तयारी लागलो असतो. परंतु आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमच्यावर जे संस्कार आहेत आम्ही तो संयम दाखवला. कुठेही आमच्या कार्यकर्त्यांनी रोष नाही व्यक्त केला, कारण आम्हाला विश्वास होता की हा निर्णय आमच्या बाजूनं लागेल, तसं आम्हाला वारंवार सांगितलं जात होतं. त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने शेवटपर्यंत प्रयत्न केले. अगदी कालपर्यंत डॉक्टर विश्वजित कदम यांनी शेवटच्या क्षणापर्यंत उद्धव ठाकरे साहेबांची देखील भेट घेण्याचा बाळासाहेब थोरात साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, यांनी प्रयत्न केलेला होता.
या निर्णयाबाबत आता काँग्रेसची भूमिका काय असणार आहे आणि ती कशा पद्धतीने असेल?
आता ह्या निर्णयाबाबतीतली जी भूमिका असेल ही आम्ही जसं काँग्रेस पक्षामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय जसा घेतला जातो तशाच पद्धतीनं घेतला जाईल. आज गुढीपाडवा असल्यामुळं आमचे इतर सर्व माझ्याबरोबरचे जे नेते आहेत ते आपापल्या कामामध्ये आहेत, काही परगावीमध्ये आहेत. त्यामुळे पहिल्यांदा आम्ही एकत्र बसू, कदाचित उद्या एकत्र बसू आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊ. कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत त्याचा आम्हाला विचार करायला पाहिजे, त्याचा आदर आम्हाला करायला पाहिजे आणि मग त्यानंतरची आम्ही आमची भूमिका ठरवू. आणि अर्थात आमच्या राज्यातल्या नेत्यांना तिथं विश्वासात घेऊन वरिष्ठ नेत्यांची चर्चा करून आम्ही आमचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेऊ.
अपक्ष लढण्याबाबत कार्यकर्त्यांचा सूर आहे, अपक्ष लढावे विशालदादांनी,
तुमचे
मी आत्ता सांगितलं की हा सर्व निर्णय विचार विनिमय तो करूनच घेतला जाईल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
तुमचं काय मत आहे वैयक्तिक?
नाही, तुमचा विरोधक असणारा भाजप, तुमचं त्यांच्याशी विरोध असताना तुमचे जे घटक पक्ष आहेत तेच काँग्रेस पक्षाला सांगली जिल्ह्यातून संपवा लागलेत, काय काय भावना आहेत तुमच्या?
नाही, या बाबतीमध्ये निश्चितपणानं आत्ता बोलणं योग्य होणार नाही, कारण महाविकास आघाडीनं निर्णय घेतलेला आहे आणि अशा वेळेला आम्ही उद्या किंवा उद्याच आम्ही एकत्र बसू.